नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दहा लाख लाडक्या बहिणींच्या नावावर चार चाकी गाडी असल्याचे पडताळणीमध्ये समोर आलेले आहे आणि याची जर खोटी माहिती दिली तर त्यांच्यावर कार्य कारवाईसुद्धा होणार आहे. आणि नक्की याची पडताळणी कोण करणार, कशा पद्धतीने याची पडताळणी होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. लाडक्या बहिणींच्या दहा लाख लाडक्या बहिणींच्या नावावर चार चाकी गाडी असल्याचे समोर आलेले आहे आणि याची पडताळणी सुरू झालेली आहे. जर याची कोणी खोटी माहिती दिली तर त्यांच्यावर कार्यवाहीसुद्धा करण्यात येणार आहे आणि अंगणवाडी सेविकामार्फत यांची क पडताळणी सुरू आहे. आठ दिवसात याचे अहवाल देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर नक्की काय सविस्तर बातमी आहे आपण जाणून घेऊया. बघा, ज्या ज्या महिलांच्या नावे चार, सहा, आठ, दहा, बारा चाकी वाहने आहेत अशा जवळपास साडेआठ ते दहा लाख वाहनधारकांची जिल्हानिहाय याद्याही प्र प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेले आहे. यादीतील महिलांच्या नावावरील वाहन सध्या त्यांच्याकडे आहे किंवा नाही याची शुक्रवारपासून अंगणवाडी सेविका यांची सेविकेकडून पडताळणी सुरू झालेली आहे. तर बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महिलांच्या नावे चार, सहा, आठ, दहा, बारा चाकी वाहने आहेत अशा जवळपास साडेआठ ते दहा लाख वाहनधारकांची यादी ही जिल्हाधिकाऱ्यांना प्रसिद्ध झालेली आहे आणि या या यादी त्यांनी प्रत्येक त्यांच्या गाव पातळीवर पाठवण्यात आलेली आहे आणि अंगणवाडी सेविकामार्फत यांची पडताळणी सुरू झालेली आहे. आठ दिवसात याची पडताळणी पूर्ण करून त्यांचा अहवाल पाठवावा असे आदेश महिला व बालविकास विभागाने दिलेले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार पात्र व अपात्र असलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी करताना पहिल्यांदा चार चाकी वाहने असलेल्या महिलांच्या महिलांची तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर ज्या लाभार्थी कुटुंबातील सदस्याकडे चार चाकी वाहन आहेत अशाची पडताळणी होणार आहे. शेवटी ज्यावेळी योजनेचा अर्ज प्रत्येकास अँड्रॉइड मोबाईलवरून भरता येत होता त्यावेळेस अनेकांनी कागदपत्रे बनावट देऊन अर्ज केल्याचाही संशय असून असे प्रकार देखील समोर आलेले आहेत. त्यामुळे पुढील टप्प्यावर कागदपत्रांची पडताळणीसुद्धा केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी सांगितलेली आहे. दरम्यान सध्या तरी चार चाकी वाहन ज्या महिलांचे नावे आहेत अशांची यादी जिल्हानिहाय पाठवण्यात आलेली आहे. ज्या महिलांच्या नावे चार चाकी आणि कोणत्या आर टी ओ अधिकाऱ्याच्या काळातील त्यांच्या वा त्यांच्या वाहन नोंदी आहेत याची नावे देखील या यादीत आहेत. त्यानुसार प्राप्त यादी आणि तपासणी अहवाल याची राज्यस्तरावर पडताळणी सुरू होणार आहे. त्यानंतर पुढील निर्णय घेण्यात येणार आहेत. त्यांची पडताळणी आठ दिवसात होऊन शासनास अहवाल गेल्यानंतर योजनेतील किती लाभार्थी महि लाभार्थी महिलांकडे वाहने आहेत हे स्पष्ट होणार आहेत.
आणि ती नावे या योजनेतून वगळली जाणार असून त्यांच्याक त्यांच्याकडून पूर्वीच्या लाभाची रक्कम वसूल होऊ शकते असे सांगितले जात आहेत. लाभ लाभ नाकारल्यानंतरही परत केलेली रक्कम जमा करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष देखील तयार केले जाणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत, जे पात्रता आहे त्याच्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म निघालेले त्यावेळेस जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्रता होते, जे निकष होते त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. सर्व लाभार्थी निकषानुसार पात्र आहेत का याची तपासणी फक्त केली जाणार आहे. एन I C कडून चारचाकी वाहनधारकांची माहिती घेऊन त्या योजनेतील लाभार्थी आहेत का याची सुद्धा तपासणी होणार आहे असे कैलास पगारे आयुक्त एकात्मिक बाल विकास यांनी सांगितलेले आहेत. बघा, खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर सुद्धा कार्यवाही होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना प्रत्येकाने स्वाक्षरी करून हमीपत्र भरून दिलेले आहेत. त्यात निकषानुसार योजनेच्या लाभासाठी पात्र असून अर्जातील माहिती खोटी आढळल्यास कारवाईस पात्र असेल असे सुद्धा त्या पत्रात नमूद केले होते. त्यामुळे आता गावागावात चार चाकी वाहनधारक महिलांची पडताळणी करताना कोणी खोटी माहिती दिली तर संबंधितावर गुन्हा दाखल होऊ शकतोय असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर बघा, योजनेची सद्यस्थिती काय आहे. बघा, एकूण लाभार्थी किती आहेत ते तुम्ही पाहू शकताय. एकूण लाभार्थी आहेत दोन पॉईंट एकोणसाठ कोटी. तर बघा, एकूण लाभार्थी तुम्ही पाहू शकताय दोन कोटी एकोणसी एकोणसाठ लाख लाभार्थी आहेत. दरमहा लाभाची रक्कम तुम्ही पाहू शकताय पंधराशे रुपये हा दरमहा लाभाची रक्कम त्यांना भेटत आहे. तर पहा, दरमहा लागणारा निधी सुद्धा तुम्ही पाहू शकताय आणि चार चाकी वाहनधारक महिलांची यादी तुम्ही पाहू शकताय. दहा लाख फक्त अंदाज हा आकडा समोर आलेला आहे, अंदाजे हा आकडा आहे, तो आकडा कमी जास्त सुद्धा होऊ शकतोय. तर ज्या महिलांनी अशा पद्धतीने लाभ घेतले आहे त्या महिलांनी लवकरात लवकर आपला लाभ काढून घ्यावा, नाहीतर त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल असे आयुक्त एकात्मिक बाल विकास महिला व बाल विकास कैलास पगारे यांनी इथं माहिती दिलेली आहे. जर कोणी खोटी माहिती दिली तर त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही होणार आहे. त्यामुळे ज्या महिला या योजनेसाठी त्यांनी याच्या अगोदर लाभ घेतलेला आहे परंतु त्या योजनेसाठी अपात्र आहेत तर अशा महिलांनी स्वतःहून आपली नावे पुढे देऊन आपला लाभ कमी करून घ्यायचा आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.